पुण्याच्या घटनेनंतर अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी नगर शहरातल्या बस स्थानकाची पाहणी केली. बस स्थानकात असलेल्या सुविधा, स्वच्छता, प्रवाशांसाठी केलेली बैठक व्यवस्था या सर्व गोष्टी खासदार लंके यांनी पाहणी केली. यावेळी बस स्थानकाची दुरवस्था पाहून लंके यांनी सरकारवर निशाणा साधला. स्वारगेट अत्याचार प्रकरणामध्ये रोहिणी खडसेंनी प्रतिक्रिया दिली. पुण्यामध्ये एकामागून एक महिला अत्याचाराच्या घटना घडतात. दोन वेळा डेपो मॅनेजरनं पोलिसांना सुरक्षेबाबत पत्र पाठवलं होतं. पोलिसांनी या डेपोला संरक्षण का दिलं नाही याचा तपास होणं गरजेचं असल्याचं रोहिणी खडसे यांनी म्हटलंय. पुण्याच्या घटनेनंतर कल्याण पोलीस अलर्ट मोडवर आलेत. पोलिसांनी कल्याण एसटी डेपोची बसमध्ये जाऊन पाहणी केली आणि प्रवाशांशी चर्चा करून सुरक्षा यंत्रणेची झाडाझडती घेतली. दरम्यान ओक बाग इथं तात्पुरता एसटी डेपोत सीसीटीव्ही उपलब्ध नसल्यानं पोलिसांनी त्वरित सीसीटीव्ही लावण्याच्या सूचनाही केल्या. पुण्यामधल्या घटनेनंतर नाशिक पोलीस ॲक्शन मोडमध्ये आलेत. बस स्टँड, जॉगिंग ट्रॅक आणि सार्वजनिक ठिकाणी टवाळखोरी करणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चोप दिला. शहरातल्या अनेक चौकात पोलिसांनी टवाळखोरांना खाकी वर्दीचा दणका दिला आणि त्यासोबत जॉगिंग ट्रॅक तसंच बस डेपो आणि सार्वजनिक ठिकाणी गस्त वाढवली. सांगलीमध्ये शिवसेनेनं संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन केलं. नीलम गोऱ्हेंबद्दल केलेल्या विधानानंतर शिवसेना आक्रमक झाली. राऊतांनी बेताल वक्तव्य थांबवलं नाही तर त्यांना जशास तसं उत्तर देऊ असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी सांगली जिल्हा परिषदेसमोर आंदोलन करण्यात आलं. 15,000 रुपयांचं पूर्ण मानधन मिळावं, निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी फंड देण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी निदर्शनं करण्यात आली. परभणी तालुक्यातल्या मटखाळा ते आनंदवाडी या रस्त्याचं काम कंत्राटदारानं अर्धवट सोडलं, त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. याविरोधात सार्वजनिक बांधकाम विभागात प्रहार जनशक्ती पक्षानं डफली वाजवत ठिय्या आंदोलन केलं. लेखी आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या विस्तारीकरणासाठी सोलापुरातून जाणाऱ्या 7 एक्सप्रेस गाड्यांच्या वेळापत्रकामध्ये बदल केलाय. भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस 28 फेब्रुवारीपर्यंत दादरमध्ये शॉर्ट टर्मिनेट होणार आहे. नवी मुंबई विमानतळ सेवेसाठी आता सज्ज झाले आणि 17 एप्रिलला विमानतळ व्यावसायिक वापरासाठी खुलं करण्याची योजना आहे. देशातलं पहिलं ग्रीनफील्ड आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबईमध्ये उभारलं जात आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये आवश्यक असलेल्या अनेक चाचण्या यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. सीईटी अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी परीक्षांचा सराव करता यावा यासाठी अटल उपक्रम सुरू केला. या विशेष उपक्रमामध्ये आतापर्यंत 1 लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षमतांचा शोध घेता येतोय.
राज्यातील अकृषी विद्यापीठांमधील प्राध्यापकांच्या भरतीला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे आणि भरतीसाठी उमेदवारांची शैक्षणिक गुणवत्ता, संशोधन आणि अध्यापनाला 80% तर मुलाखतीसाठी 20% गुण दिले जाणार आहेत. त्याचबरोबर निवड प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी निवड समितीच्या बैठकांचं व्हिडिओ चित्रीकरणही केले जाणार आहे. लसणाचा दर गेल्या 2 महिन्यामध्ये 400 रुपयांवर पोहोचला होता. मात्र लसणाची आवक वाढली आहे. दर आता 80 ते 100 रुपये प्रति किलोवर आलाय. सध्या बहुतांश लसणाची आवक ही मध्य प्रदेशमधून होतीये, त्यामुळे गेल्या 15 दिवसांपासून दर कमी झालेले आहेत. एमपीतला कांदा निर्यात 30% घसरली आहे. शेतकऱ्यांच्या सातत्यानं केलेल्या मागणीनंतरही कांदा निर्यातीवरचा 20% निर्यात शुल्क कमी न केल्यानं निर्यात घटली. त्यामुळे शेतकरी आणि निर्यातदारांमध्ये केंद्र सरकारविरोधात असंतोषाचं वातावरण आहे. नंदुरबारमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला, त्यामुळे रब्बी हंगाम उशिरा सुरू झाला होता. सरासरी 90% पेरण्या रब्बी हंगामात पूर्ण झाल्या होत्या आणि तरीही नोव्हेंबर महिन्यामध्ये पेरणी झालेला गहू शेतकऱ्यांना तारक ठरणार आहे. बाजारामध्ये गव्हाचे दर वाढीचे संकेत असल्यानं शेतकऱ्यांना हा दिलासा मिळाला आहे. दरवर्षी होळीपासून उकाडा वाढायला सुरुवात होते, मात्र यावर्षी होळी आधीच सूर्यानं आग ओकायला सुरुवात केली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीसह संपूर्ण कोकण किनारपट्टी भागात तापमान झपाट्यानं वाढतंय. मुंबईत उष्णतेची लाट आली आहे. गुरुवारी सलग चौथ्या दिवशी मुंबईचं कमाल तापमान 38 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं आणि पुढचे 4 दिवस कमाल तापमानाचा पारा खाली येईल. त्यानंतर पुन्हा तापमान 36 अंशांच्या आसपास राहण्याचा अंदाज हवामान अभ्यासकांनी वर्तवलाय. मुंबईच्या हवेतील आर्द्रता वाढल्यानं आता दमटपणा वाढणार आहे. सध्या आर्द्रता 60% वर पोहोचली आहे. परिणामी दिवसभर उष्ण आणि दमट वारे वाहत असल्याची माहिती कुलाबा वेधशाळेनं दिली आहे. पूर्वेकडून येणाऱ्या वेगवान वाऱ्यांनी समुद्री वाऱ्याचा वेग रोखलाय, त्यामुळे उकाडा वाढायला सुरुवात झाली. हवामान खात्याकडून सांगण्यात आले, उकाड्यामुळे मुंबईच्या प्रदूषणात वाढ झाली आहे. यामुळे श्वसनाचे आणि घशाच्या आजारामध्ये वाढ होतीये. केदारनाथ मंदिराची दारं 2 मेला उघडणार आहेत आणि 7 वाजता ती उघडण्यात येणार आहेत. बद्रीनाथ धामची दारं 4 मे रोजी, तर गंगोत्री आणि यमुनोत्री धामची दारं ही 33 एप्रिलला अक्षय तृतीयेच्या दिवशी उघडण्यात येतील. बद्रीनाथ केदारनाथ मंदिर समितीचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. भिवंडी तालुक्यातल्या कोशिंबी गावचे ग्रामदैवत निळकंठेश्वराची जत्रा उत्साहात संपन्न झाली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं. दरम्यान देवाची पालखी मिरवणूक हरिनामाच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपूर्ण गावातून काढण्यात आली.
महाशिवरात्री निमित्तानं मनमाडमध्ये हलगीच्या तालावर बैलगाडा शर्यतीचा थरार रंगला. यावेळी पंचक्रोशीतले नामवंत बैलगाडा मालक सहभागी झाले. बैलगाडा शौकीनांनी मोठ्या संख्येनं बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी हजेरी लावली. कामा रुग्णालयातील परिचारिका प्रशिक्षण केंद्रामध्ये post basic diploma in oncology nursing हा नवा अभ्यासक्रम सुरू केला आहे. त्यामुळे कर्करोग तज्ज्ञ नर्स तयार होतील आणि कॅन्सरसाठी डे केअर सेंटर सुरू करण्याची घोषणा अर्थसंकल्पात केली होती. आता सरकारी रुग्णालय कॅन्सर उपचारांना प्राधान्य देणार आहेत. पीओपी बंदीबाबत पर्यावरणवादी ठाम आहेत आणि पीओपी मूर्तीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होण्याबरोबरच प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढ होते, पर्यावरणवाद्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे पीओपी मूर्तीवरची बंदी कायम ठेवली पाहिजे अशी आग्रही मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी शाडू मातीच्या मूर्तीबाबत सर्वसामान्यांमध्ये जनजागृती करायला आता सुरुवात केली आहे. कर्नाटकमध्ये कामाच्या वेळी डुलकी घेतल्यानं एका पोलीस कॉन्स्टेबलला निलंबित करण्यात आलं होतं. याविरोधात कर्मचाऱ्यांना हायकोर्टात धाव घेतली. त्यानंतर सुनावणी दरम्यान न्यायाधीशांनी संविधानानुसार लोकांना झोपण्याचा, आराम करण्याचा अधिकार आहे, त्यामुळे कामाच्या ठिकाणी झोप लागली हा गुन्हा मानला जाऊ शकत नाही असं न्यायाधीशांनी म्हटलंय. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या 1.25 लाखापेक्षा अधिक झाली आहे. एकूण वीज निर्मिती क्षमता ही 500 मेगावॅट करण्याचं उद्दिष्ट 82 दिवसामध्ये पूर्ण केल्याचा दावा महावितरणने केला. लाभार्थी कुटुंबांना एकूण 800 कोटींचं अनुदान देण्यात आलेलं आहे. मुंबईच्या भांडूप मुलुंडला जोडणाऱ्या नाहूर रेल्वे उड्डाणपुलाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं, त्यामुळे लवकरच हा पूल वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. या पुलाची भार चाचणी सुद्धा घेण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच हा पूल लालबहादूर शास्त्री मार्गाच्या दिशेनं एकेरी वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या प्रमुख मार्गावर होळीसाठी 76 अतिरिक्त विशेष ट्रेन चालवल्या जाणार आहेत आणि या विशेष ट्रेन मुंबई ते बनारस, समस्तीपूर, कन्याकुमारी, तिरुवनंतपुरम आणि पुणे, गाझीपूर, हजरत निजामुद्दीनसाठी सोडल्या जातील. त्यासाठी 1 मार्चपासून आरक्षण सुरू होणार आहे. सोलापूरमध्ये उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी 482 एकर जागेमध्ये पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यात दिवसेंदिवस तापमानात वाढ होत चालली आहे, त्यामुळे तलाव, नद्या, विहिरी बहुतांश कोरड्या पडत चालल्यात आणि याच पार्श्वभूमीवर उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाण्याची व्यवस्था करण्यात आली. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यामध्ये वाघानं वासराची शिकार केली आहे. वनविभागानं घटनास्थळी पंचनामा करून गावकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. सदरच्या घटनेमुळे नागरिक भयभीत झालेत. नागरिकांना वाघाला जेरबंद करण्याची मागणी वनविभागाकडे केली आहे. येवल्यामध्ये पुन्हा बिबट्याची दहशत पाहायला मिळते. मुखेड, महालखेडा, चिंचोडी आणि निमगावमध्ये बिबट्यानं दहशत माजवली आहे. शेतीला पाणी देण्यासाठी जात असताना दोघांच्या मोबाईलमध्ये बिबट्या चित्रित झालाय. या घटनेमुळे बिबट्याला जेरबंदीची मागणी करण्यात येते.
मनमाडमध्ये किशोर गट राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुलींच्या गटामध्ये यजमान नाशिक शहर संघानं पुणे जिल्हा संघाच्या चुरशीच्या सामन्यामध्ये 43-38 अशा 5 गुणांनी अजिंक्यपद पटकावलं. मुलांमध्ये परभणी जिल्हा संघ विजयी झाला. भंडाऱ्याच्या धारगावमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एक जण ठार झाला, एक जण जखमी झाला. नादुरुस्त ट्रकला दुचाकी धडकल्यानं अपघात झाला. दुर्घटनेतल्या जखमी व्यक्तीवर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. छत्तीसगडमध्ये Chhaava Hindi cinema tax free करण्यात आला. छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनी सिनेमा टॅक्स फ्री करण्याचा निर्णय घेतला. छावा हा केवळ सिनेमा नाही तर ऐतिहासिक परंपरा, धैर्य आणि स्वाभिमानाला आदरांजली असल्याची प्रतिक्रिया साय यांनी दिली आहे.